करतो. नमस्कार, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण औंध कुस्ती केंद्र अ, पुणे या ठिकाणावर आला असून या ठिकाणावरून हे औंध कुस्ती केंद्र या ठिकाणावरून लाईव्ह प्रक्षेपण अ, प्रेक्षकांसाठी अ, केलं असून या ठिकाणी कुस्ती या संदर्भातील सर्व प्रकारच्या माहितीसाठी या कुस्ती केंद्राचे विशेष वैशिष्ट्य जाणून घेण्यासाठी आज आपण आलो आहे. हे विकासजी रानवडे सर यांचं कुस्ती केंद्र असून अ, ते गेल्या बऱ्याच दिवसापासून हे कुस्ती केंद्र चालवत आहे. त्यांचं आणखी एक मातीचं देखील कुस्ती केंद्र त्या भागात असून अ, हे मॅटवरील कुस्ती केंद्र आहे. त्यांच्या वडिलांनी देखील कुस्तीचा बऱ्याच दिवसापासून आखाडा सुरू केला होता व त्यांनी ती परंपरा चालू ठेवून या ठिकाणी कुस्तीचा आखाडा आखाडा सुरू केला आहे. ही मॅटवरील कुस्ती असून अ, मॅटवर कशा प्रकारे कुस्ती खेळली जाते, जे स्पोर्टमधील खेळाडू असतील त्यांना मॅटवरील अ, कुस्तीचा अ, सरावाचा माहिती असेल. या ठिकाणी मॅटवरील कुस्तीचा सराव सुरू असून आज आपल्यासोबत माऊलीजी राऊत हे या ठिकाणीवरील ट्रेनर, विकासजी रानवडे सर यांचे शिष्य हे या ठिकाणी उपलब्ध असून ते आपल्याला या अ, कुस्ती केंद्राबद्दल माहिती देणार आहे. या ठिकाणी या कुस्ती केंद्रातून अ, बरेचसे प बक्षिसं त्यांनी या कुस्ती केंद्राने जिंकले आहे. त्यांचा मुलगा विराज रानवडे यांनी गेल्या अ, काही दिवसापूर्वीच कुस्तीमध्ये अ, बक्षीस जिंकलं होतं व पदक जिंकलं होतं. ते अ, आपल्याला आता माऊलीजी हे या या कुस्ती केंद्राबद्दल माहिती सांगते. माऊलीजी, सांगा थोडं.
अं, जी आमची तालीम आहे ही खूप जुनी आहे. आता हा जो आहे हा मॅट हॉल नवीन आहे बांधलेला, पण जो मातीचा आखाडा आहे खाली तालीम ती जुनी आहे.
हम्म, हम्म.
वस्ताद निघाला बरंच कष्ट करून गणा ती तालीम सगळं व्यवस्थित करून हा मॅट हॉल परत बांधून घेतला.
हम्म, हम्म.
कारण की अं, आता मातीसोबत मॅटची पण गरज आहे. मग इथं जरा मॅटचा जरा तुटवडा होता ना, त्यामुळं का वस्ताद निघाला मॅट ही सगळं व्यवस्थित करून मॅट हॉल चालू केला.
आता आपण अ, हे कुस्तीचे खेळ जर बा बाहेर जर राज्य लेवलला किंवा नॅशनल लेवलला जर खेळायला गेलो तर मॅटवरच असतात.
मॅटवरच, टोटल मॅटवर.
अ, फक्त जे समजा अ, ग्रामीण भागात किंवा यात्रेमध्ये ज्या कुस्ती खेळल्या जातात त्या फक्त अ, मातीवर असतात.
हा.
बाकी मेन ज्या स्पर्धा असतात त्या पूर्ण मॅटवर असतात. त्यामुळे या ठिकाणी विकासजी रानवडे सर यांनी मॅट उपलब्ध करून देऊन विद्यार्थ्यांना या ठिकाणी अ, कुस्ती खेळण्यासाठी मॅटची व्यवस्था केली. या अ, आखाड्याचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी अ, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील विद्यार्थी या ठिकाणी प्रशिक्षण घेण्यासाठी येतात व विकासजी रानवडे सरांच्या अ, नेतृत्वामध्ये त्यांच्या कलागुणाच्या अ, जोपासत खूप विद्यार्थी या ठिकाणी अ, कुस्तीमधून ट्रेन होऊन बाहेर गेले आहेत.
अ, त्यामधूनच बरेचसे विद्यार्थी पोलीस, पी एस आय, एक डी वाय एस पी असे त्यांचे विद्यार्थी घडले आहेत. या ठिकाणी अ, ते अ, कुस्तीबरोबरच पोलीस भरतीचं देखील प्रशिक्षण अ, विकासजी रानवडे सर हे देत असतात. गेल्या काही दिवसापूर्वीच अ, त्यांचा मुलगा अ, विराज रानवडे यांना अ, कोणत्या स्पर्धेमध्ये, खेलो इंडियामध्ये अ, पदक मिळालं होतं व त्यांनी हे दैदिप्यमान यश या ठिकाणी मिळवलं आहे.
खेलो इंडियात
त्यांचे विद्यार्थी आता अ, काही कोणत्या विद्यार्थी आता सध्या याच्यामध्ये जाणार आहे स्पर्धेसाठी पुढील?
स्पर्धेमध्ये का नाही, जसं की आरुष चव्हाण, अजय रानवडे, सार्थक घुगे, हा म्हणजे नंबरातलेच प्लेअर झालेत आता.
नंबरातले प्लेअर.
हा,
आता स्पर्धा कधी आहे पुढच्या?
पुढच्या महिन्यात आता कॉम्पिटिशन स्कूलच्या, त्यावेळेस पोरांची पण तयारी फुल आहे आता, चांगली तयारी पण.
अच्छा अच्छा अच्छा. अ, पुढच्या महिन्यामध्ये त्यांच्या खे- स्पर्धा आहे छोट्या मुलांच्या, अ, गटावाईज स्पर्धा असते बालकांच्या, अ, बालक गट, किशोर गट, तर त्या स्पर्धामध्ये अ, हे विद्यार्थी सहभाग घेणार असून हे नक्कीच अ, पुढे अ, यश मिळवतील अशी आपण आशा बाळगू व त्यांच्या या अ, अ, कुस्ती केंद्राला आपण शुभेच्छा देऊ. धन्यवाद. धन्यवाद माऊलीजी, तुम्ही आम्हाला अ, या तुमच्या कुस्ती केंद्राबद्दल आम्हाला माहिती दिली. धन्यवाद.
फिरून फिरून घ्या असं.
आले का काय? हा, अलीकडे चालेल आम्ही इथं.